हिवरखेड येथील संत गाडगेबाबा स्मशानभूमी अकोट रोड येथे गाडगेबाबाचा दशसूत्रीतील महत्त्वाचा जागर म्हणजे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्वच्छतेचा मंत्र देणारे बाप हो, अंगावर फाटकं घाला पण नेटके राहा. स्वतः अशिक्षित असूनही दुसऱ्यास शिक्षणाचे महत्त्व सांगणारे, दीनदुबळ्यांची सेवा करणे, अंध, अपंग, निराधार व रोग्यांना मदतीचा हात देण्याचा मंत्र देणारे संत गाडगे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त वीस डिसेंबर रोजी स्मशानभूमीत स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्थानिक महिला मंडळांच्या वतीने सलग सोळा वर्षांपासून स्मशानभूमीमध्ये हे अभियान राबविण्यात येते. यावेळी पार पडलेला स्वच्छता अभियानामध्ये अनिता नेवारे, उज्ज्वला नेरकर, अलका सपकाळ, वत्सला डांगे यांच्यासह वासुदेव वाघ, बाळू महाराज, खंडेराव महाराज तसेच महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. याप्रसंगी स्वच्छता अभियान राबवून गाडगे महाराजांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यात आले. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.